उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा काही अंशी जोर ओसरला आहे. तरीही भंडारदरा धरणात पाण्याची आवक सुरूच आहे. परिणामी भंडारदरा धरण आज शुक्रवारी सकाळी एकोणऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर टक्के भरले आहे. आज सकाळी भंडारदरा धरणाचा पाणीसाठा आठ हजार आठशे चार दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. गेल्या आठ दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात जोरदार अतिवृष्टी सुरू होती. त्यामुळे ओढे नाले वाहते झाल्याने भंडारदरा धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणावर आवक सुरू आहे. भंडारदरा धरणात चोवीस तासात सहाशे चौतीस दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. परिणामी धरणाचा पाणीसाठा आज शुक्रवारी सकाळी सहा वाजता आठ हजार आठशे चार दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठाही चाळीस पूर्णांक चोपन्न टक्क्यांवर पोहोचला आहे. तर आढळा धरणातही पाण्याची मोठी आवक सुरू असून तवा धबधब्याने विक्राळ रूप धारण केले आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठा आज शुक्रवारी सकाळी तीन हजार तीनशे शहात्तर दशलक्ष घनफुटावर म्हणजे सुमारे सव्वा तीन टी एम सीवर म्हणजेच चाळीस पूर्णांक शहात्तर टक्क्यांवर जाऊन पोहोचला आहे. तर आढळा धरणाचा पाणीसाठा आठशे बारा दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. आढळा धरणात चोवीस तासात उच्चांकी एकशे एकोणनव्वद दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली असून हे धरण शहात्तर पूर्णांक साठ टक्के भरले आहे. भंडारदरा धरणाचा पाणीसाठा दहा टी एम सी झाल्यानंतर हे धरण तांत्रिकदृष्ट्या भरले जाईल. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.